विवाह सोहळा हा प्रत्येकाच्या आयुष्यातील महत्त्वाचा क्षण मानला जातो. वधूवरच नाही तर दोन्हीकडचे कुटुंबीयही तेवढेच आनंदी असतात. या आनंदात मिठाचा खडा पडावा अशी घटना राजस्थानच्या सीकर जिल्ह्यातून समोर आली आहे. लोसल पोलीस ठाण्याच्या हद्दीत शनिवारी रात्री झालेल्या भीषण अपघातात तीन तरुण भावांचा मृत्यू झाला. हे तिन्ही भाऊ आपल्या बहिणीच्या लग्नाच्या तयारीत व्यस्त होते. तीन लहान मुलांचा मृत्यू झाल्याने लग्नघरावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अपघातात ठार झालेल्या तरुणांमध्ये वधूचा सख्खा भाऊ आणि दोन चुलत भाऊ आणि मावशीच्या मुलांचाही समावेश आहे. वधूचा चुलत भाऊ गंभीर जखमी झाला आहे, त्यावर उपचार सुरू आहेत. हा विवाह रविवारी म्हणजेच आजच होणार होता. लोसल पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी मध्यरात्री अडीचच्या सुमारास हा अपघात झाला. एका कारमधून चार तरुण काही कामानिमित्त जात होते. दरम्यान चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे कार रस्त्याच्या कडेला असलेल्या एका मोठ्या खांबाला धडकली. हा अपघात इतका भीषण होता की कारमधील तीन तरुणांचा जागीच मृत्यू झाला, तर चौथा गंभीर जखमी झाला. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक पोलीस ठाणे आणि लोकांनी घटनास्थळ गाठून मृत व जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तीन तरुणांना तपासून मृत घोषित केले आणि चौथ्या तरुणाची प्रकृती गंभीर असल्याने त्याला प्राथमिक उपचार करून सीकर कल्याण रुग्णालयात रेफर करण्यात आले.